मुलांनो मजेत ना? मुलांनो, कधी कधी आपल्याला एखादी गोष्ट वाटून विभागून खावी लागते, जसं की आंबा, पेरू, कॅडबरी चॉकलेट. तेव्हा आपण काय करतो? मोठा आणि चांगला हिस्सा स्वतः घेतो आणि दुसरा दुसऱ्याला देतो. स्वतःला स्मार्ट आणि हुशार समजतो, पण हे चुकीचं आहे. केव्हा ना केव्हा तरी या दाखवलेल्या हुशारीचा दुष्परिणाम भोगावाच लागतो व एक चांगला धडा म्हणजे लेसन म्हणजे सीख आपल्याला मिळते. तर ह्याच विषयावर आधारित एक गोष्ट आज मी शिल्पा नानी तुम्हाला सांगणार आहे. जशी Kahaniwali Nani सरला मिन्नी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच. गोष्टीचं नाव आहे विभागणी, म्हणजे हिस्से विभागणी, वाटणी, बटवारा करणं. ऐका हां. आणि गोष्ट आवडल्याबरोबर आवडली की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सर्व काही करायचं, लक्षात आहे ना? तर ऐका गोष्ट विभागणीची. एका गावात रामलाल नावाचा एक फळ विकणारा माणूस होता. त्याला दोन मुलं होती. राघव मोठा आणि रमण त्याच्यापेक्षा लहान. दोघांच्या स्वभावात फार फरक होता. मोठा राघव लबाड, चलाख, स्वार्थी होता, तर छोटा रमण साधा सरळ स्वभावाचा, लबाडीपासून दूर. मुलं आता मोठी झाली होती. रामलाल दोघांवरही सारखंच प्रेम करीत होता. एक दिवस रामलालने दोन्ही मुलांना जवळ बसवून घेतलं व समजावून सांगितलं की मुलांनो, मी आता थकलो आहे, म्हातारा झालो आहे, तेव्हा तुम्ही आता सर्व कामं सांभाळा. मी गेल्यावर आपापसात गोडी गुलाबीने राहा, हं, न भांडता राहा, समजूतदारपणे मिळून मिसळून प्रेमाने, ओके. आणि राघव, तू मोठा आहेस ना, तेव्हा आपल्या लहान भावाची रमणची नीट काळजी घे. आणि रमण, तू राघवदादाचे आपल्या मोठ्या भावाचे म्हणणे आदराने ऐकत जा. आनंदाने आणि न भांडता राहा दोघंही. दोघी दोन्ही मुलांनी कबूल केलं की बाबा तुम्ही काळजी करू नका, आम्ही नक्की एकत्र प्रेमाने आनंदाने राहू. आणि थोडेच दिवसात रामलालचा देहांत होतो, म्हणजे मरण पावतो रामलाल. मुलांना खूप दुःख होतं बाबा गेल्याचं, पण थोडेच दिवसात दोघे नीट राहू लागतात. व मुलां मुलांनो, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं ना की राघव हा मोठा भाऊ लबाड आणि स्वार्थी होता. तो एक दिवस रमणला म्हणाला, बघ, बाबांच्या सर्व वस्तूंचे आपण दोन हिस्से करून वाटून घेऊ. मला वाटतं आता वस्तूंची विभागणी म्हणजे वाटणी करणंच बरं आहे, म्हणजे आपली भांडणं न होता आपण एकत्र समजूतदारीने राहू. रमणला हे हिस्से विभागणी वगैरे करण्याची आयडिया आवडली नाही खरं तर, पण राघवने पुन्हा पुन्हा तेच तेच बोलून आग्रह केल्यावर तो म्हणा हो म्हणाला.
तो म्हणाला, चालेल राघव दादा, तू म्हणतो तसेच करूया. आता दोघांनी जवळजवळ सर्वच वस्तू वाटून विभागून घेतल्या. राहता राहिल्या तीन गोष्टी, तीन वस्तू. एक गाय, एक ब्लँकेट म्हणजे गोधडी व एक फळांचं झाड. अरे हे काय, झाड, गाय आणि गोधडी तर एकच आहे, ह्याची विभागणी म्हणजे हिस्से कसे करायचे? लबाड राघव म्हणाला, होय कठीण आहे पण अशक्य नाही. आपण असं करूया, गाईचा समोरचा हिस्सा तुझा व मागचा माझा, फळांच्या झाडाचा वरचा हिस्सा माझा आणि खालचा हिस्सा तुझा, आणि ब्लँकेट म्हणजे गोधडीचे दोन भाग तर करून वापरली तर ती तर निकामीच होईल, कोणालाही पुरी पडणार नाही वापरायला. तेव्हा ब्लँकेट दिवसा तुझं आणि रात्री माझं. दिवसा तू नदीवरून ते गोधडी धुवून पण वापरायची पण आणि धुवून पण आणायची, आणि रात्री मी ती वापरीन. ठीक आहे, आता जा, गाईला नदीवर घेऊन जा चरायला आणि पाणी प्यायला. रमण म्हणाला, हो जातो. जाता जाता तो झाडाला पाणी घालतो, झाडाच्या खाली पडलेली पानं पण झाडून कचरा दूर फेकून देतो. नंतर नदीवर गाईला ने नेऊन साफ करतो, तिला गवत खायला नेतो, गोधडी धुवून उन्हात वाळवून आणतो. संध्याकाळी घरी येतो, त्याला भूकही लागलेली असते व झोपही आलेली असते. घरी आल्यावर पाहतो तर राघव गाईचं दूध काढायला सुरुवात क सुरुवात केलेली असते. तर रमणला वाटतं आता काढलेलं दूध अर्ध मला देईल राघव दादा, पण राघव तर सर्वच दूध पिऊन संपायला निघालेला. त्यावर रमण म्हणतो, राघव दादा थोडं दूध माझ्यासाठी ठेव ना, मलाही भूक लागली आहे. त्यावर रागाने डोळे गरगर फिरवीत राघव म्हणतो, विसरलास का, गाईचा समोरचा हिस्सा तुझा व मागचा माझा अशी विभागणी झाली आहे ना, मग मागच्या हिश्श्यातून निघालेलं दूध तु तुला कसं काय मिळेल? बिचारा रमण चूप बसतो आणि झोपायला जातो. तर त्याला पांघरायला गोधडी पण नाही. थंडीनं तो कुडकुडू लागतो आणि डासही चावू लागतात. रात्रभर तो झोपूच शकत नाही. आणि राघवनी झाडाची पिकलेली फळं पण खाऊन घेतलेली असतात आणि उरलेली बाजारात जाऊन विकून पैसेही मिळवलेले असतात. संध्याकाळी गाईचं दूधही पितो तो आणि रात्री गोधडी पांघरून आरामात झोपतोही. रमणची अवस्था दिवसेंदिवस खराब होत जाते. राघव तर त्याच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हता. एक दिवस रमणचा एक मित्र सौरभ त्याच्याकडे येतो भेटायला. रमणला म्हणतो, मित्रा काय ही तुझी हालत, किती बारीक झालाय, डोळ्याभोवती काळी वर्तुळं जमा झालेली आहे.
काय तब्येत बरी नाही का? त्यावर भोळा रमण सर्व हकीकत मित्राला सांगतो की मी दिवसभर झाडू मारतो, गाईला नदीवर घेऊन जातो, चालत चालत जातो, गाय धुतो, गोधडी धुवून वाळवून घरी घेऊन येतो आणि मला खायला फळंही नाही आणि दूधही नाही. रात्री कधी थंडीमुळे तर कधी डास चावल्यामुळे झोपही लागत नाही, कारण माझ्याजवळ ब्लँकेट नसतं. त्यावर मित्राला सौरभला रमणची दया येते. तो म्हणतो, ऐक मी काय म्हणतो ते, राघवनी हे फार वाईट केलं आहे. तू भोळा भाबडा, राघवची चलाखी लबाडपणा तुझ्या लक्षातच आला नाही. पण काय जन्मभर हे असंच राहणार आणि तू आजारी पडलास तर तुझं कोण बघणार करणार? आता सौरभ म्हणतो, मित्रा तू काळजी करू नकोस, मी आहे ना. काहीतरी विचार करून आयडिया काढतो व राघवदादाला त्याच्या लबाडीचं फळ मिळेल असं पाहतो. चांगलाच धडा शिकवतो बघ त्याला. मग काहीतरी विचार केल्यावर त्याला एक आयडिया सुचते. सौरभ चुटकी वाजवून म्हणतो, आली आयडिया, आपण असं करूया. असं म्हणून हळूहळू आवाजात रमणच्या कानात काहीतरी प्लान आयडिया सांगतो. त्यावर रमण खुश होऊन म्हणतो, सौरभ किती हुशार आहेस रे तू, तल्लख बुद्धी आहे तुझी, आयडिया पण छान, मित्र असावा तर तुझ्यासारखा, धन्यवाद मित्रा. थोड्या वेळाने सौरभ परत जातो आणि नंतर रा पाहतो तर राघवदादा झाडावर चढून फळं काढायला लागलेला असतो. तेव्हा रमण एक कुऱ्हाड घेऊन येतो घरातून आणि झाडावर प्रहार करून झाड तोड तोडण्याचं नाटक करू लागतो. त्यावर राघव म्हणतो, अरे अरे रमण, काय करतोयस, वेड लागले की काय? ते झाड तोडतोस कसला, मी पडेन ना आणि फळंही पडतील, पुन्हा फळं येणार नाहीत, आपल्याला मिळणार नाहीत. त्या रमण म्हणतो, दादा आता तूच सांगितल्याप्रमाणे झाडाचा खालचा अर्धा भाग माझा आहे ना, मी त्याला पाणी घालीन नाही तर तोडीन, तू काहीही म्हणायचं नाही. राघव मनातल्या मनात म्हणतो, अच्छा भोळा वाटणारा हा रमण आता चलाख झाला आहे बरं का. राघव झाडाखाली उतरतो व म्हणतो, बरं बरं अर्धी फळं मी तुला देत जाईन, झाड तोडू नकोस, असं म्हणून खाली उतरतो. संध्याकाळी गाईचं दूध काढायला बसतो तर दूध काढून बादली भरतच आलेली असते. तेवढ्यात रमण येतो व हातात गाईला हाताने गाईला गुदगुल्या करू लागतो. गाय चुळबुळ करू लागते. राघवला दूध काढताच येत नाही. तेवढ्यात रमण गाईला एक मोठी काठी दाखवतो. त्यावर गाय बिथरते आणि मागचे पाय झाडू लागते. त्याबरोबर दुधाने भरलेली बादली सांडू लागते. राघव जोराने ओरडतो, रमण हे काय चालवलंयस, डोकं आहे की नाही, सर्व दूध सांडेल ना.
त्यावर रमण म्हणतो, गाईचा पुढचा हिस्सा माझा आहे ना, आणि मी गाईला गुदगुल्या करीन नाहीतर लाकूड दाखवेन, तुला काय त्याचं? राघवच्या लक्षात आपली चूक येते व तो म्हणतो, ओके ठीक आहे, आजपासून अर्ध दूध तुला देत जाईन प्यायला. आता आण ते ब्लँकेट, ते गोधडी दे, मी झोपायला जातो. त्यावर त्यावर रमण म्हणतो, हो राघव दादा देतोच आत्ता, असं म्हणून गोधडी राघवच्या हातात देतो. तेव्हा राघव पुन्हा रागा राघव पुन्हा रागाने ओरडतो, रमण हे काय आहे? ही गोधडी आहे, ही ओली आहे, वाळवून का आणली नाहीस? त्यावर रमण म्हणतो, दिवसा या गोधडीचं काय करायचं ते मी ठरवीन, पांघरीन, वाळवीन, नाहीतर ओली करीन. तूच अशी विभागणी केली होतीस ना, बाबांना कबूल केलं होतंस की माझी काळजी घेईन, तर अशीच काळजी घेणार होतास होय रे तू माझी. त्यावर राघवला चूक लक्षात येते व हेही लक्षात येतं की Raman आता भोळा भाबडा राहिलेला नाही, तो पण आपल्यासारखा चंट चलाख झाला आहे.
We'll meet you again next week with another story. With till then, goodbye.
तो रमणला सॉरी म्हणतो, माफ कर भा भावा, मी चुकलो.
Take care.
आता उद्यापासून आपण दोघं मिळून झाडाची काळजी घेऊ, फळं पण दोघं मिळून खाऊ अर्धी अर्धी, गाईचं दूध पण अर्धं अर्धं पिऊ, आणि मी फळं विकून आलेल्या पैशातून तुला एक नवीन ब्लँकेट गोधडी आणून देईन, आणि आपण बाबांना कबूल केल्याप्रमाणे समजुतीने राहू, प्रेमाने राहू, न भांडता राहू, असं म्हणून रमणला प्रेमाने जवळ घेतो राघव. दोघेही नंतर आनंदाने राहतात. They lived happily ever after असं म्हणतात ना इंग्लिश स्टोरीमध्ये, तसेच राहतात. तर मुलांनो, कळलं ना काय बोध घ्यायचा या गोष्टीवरून? स्वार्थीपणाने व लबाडीने न वागता समजूतदारीने वाटून विभागून गोष्टी शेअर कराव्या, आनंदाने राहावं. आवडली का आजची गोष्ट विभागणी नावाची? मग लगेच लाईक कमेंट करायच्या यूट्यूबवर आणि कळवायचं या शिल्पा नानीला. भेटू पुन्हा पुढच्या आठवड्यात एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.